सुप्रसिद्ध पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन कैलासवासी नानासाहेब भोसले यांचा चिरंजीव आणि दीपराज भोसले यांचा धाकटा बंधू आणि विशाल पाटील सांगली पवार तालीम अशी कुस्ती लागते. एक गरीब घराण्यातला मुलगा आदित्य भोसले. घराघरात पैलवान तयार करा, करमणूक म्हणून बघून जाऊ नका. प्रेक्षक मंडळी, करमणुकीचा खेळ नव्हे हा, आपल्या घरात राबवायचा कार्यक्रम हा. नाहीतर आपलं सगळं डेअरीला घालायचं, माझं एवढं लिटर जाते आणि तेवढं लिटर जात या, आणि पोराचं पायात पाय टाकत्यात. कशासाठी जगायचं ते ठरवा, का जगायचं ते ठरवा. मरावे परी कीर्ती आहेत मनानं मनगटाना. हो, अंतर्मुख व्हा, विचार करा. आणि
अच्छा, आणि जयवंत पवार महाराज शीतल मसालेच्या माध्यमातून उद्योग क्षेत्रामध्ये पाऊल टाकला, त्या सन्माननीय जयवंतराव पवारांचं मनापासून धन्यवाद आहे. आपण दिलेलं योगदान ही तडसरची माती कधीच विसरू शकत नाही. आणि खऱ्या अर्थानं कब्जा घेतला आदित्य भोसलेला विशाल पाटील वरती. आणि
बॅक थ्रो डावावर आदित्य भोसले विजय.
तडसरच्या मातीचा वैभव नानासाहेब भोसल्यांचा चिरंजीव आज कुस्तीमध्ये उभा आहे, त्यांचं नाव जिवंत ठेवतं या लाल मातीसाठी. जरा टाळ्या वाजवा त्या पोरासाठी.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा आणि खिशात हात घाला.